व्हॉट्सअप गाईज, आमच्या मालघरमध्ये आज जरा पर्यावरण दिनानिमित्त एक कार्यक्रम आहे, त्यासाठी जरा व्हिडिओ अपलोड करतोय. त्यासाठी मी आयुषची मदत घेणार आहे. आयुषला बघूया आता, आयुषला भेटा. अरे आयुष, अरे कुठं आहेस? या
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, पण घ्या.
फेमस. चला गाईज, आता आपण डायरेक्ट मालघरला जाऊ, म्हणजे माझ्या गावाला. आयुषकडे गाडी दिली आहे, आयुष गाडी चालवत. आयुष कसं वाटतं रे गाडी चालवताना? फिलिंग ढगात ना? मस्त वाटतं रे. मी बी आलो मालघरवरून, तुला न्यायला आलो गाडी. गाडी चालवायला लय मजा आली.
काही ब्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप मजा असणार आहे ब्लॉग मध्ये. कारण की आज आपण वृक्षारोपण करणार आहे. किती झाडं लावायची ते?
पाच हजार पाच हजार.
पाच हजार झाडांचं वृक्षारोपण करायचं आहे. त्यामुळे ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत बघा. आणि आपली मालघरला गेल्यानंतर मित्रमंडळी सर्व भेटतील. बघू आता काय होतं. चला तर नमस्कार गाईज, आता आपण आलेलो आहे मालघरला आणि हा आपला चॅनलचे ओनर आपले महेश दादा आणि हा म्हणजे आपल्या मालघर मधील महेश तटकरे म्हणून आपले दादा आहेत. त्यांनी त्यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण सोहळा त्यांनी ठेवलेला आहे. आता आपण त्यांच्या घरापाशी आलेलो आहे आणि पाठीमागे त्यांचं घर बघू शकता तुम्ही.
आयुष हा तुला गिफ्ट देणार मी. आयुष झाड पाहिजे का तुला?
हे बघा आमचे महेश दादा. तर आता गाईज आपण आलेलो आहे. आता ह्यांच्या इथे थोडेफार व्हिडिओ शूट वगैरे आपण करायचो आहे. तर चला बघू, ब्लॉग कंटिन्यू ठेवा फक्त बस.
नंतर बोलतो आताच बोल, आपल्या पब्लिक साठी काहीतरी बोला यार.
नाही नाही नाही
अरे म्हणजे आज वृक्षारोपण आहे, वृक्षारोपण आहे, त्यासाठी तू काय बोलू शकतोस आपल्या पब्लिकला?
अरे झाडे लावा, झाडे लावा.
आणि
झाडे लावा.
हे आपले मालगर गावचे सुपुत्र फेमस जॅकी, फेमस जॅकी नांगरणी स्पर्धेमध्ये म्हणजे माझा भाव, खास भाव
आणि माझा भावा चाल आतमध्ये. हा हा मला जरा बघू दे गोडवा.
जॅकी आहेत आमचे नांगरणी शर्यतीमधले उत्कृष्ट असे जॅकी साईराजजी महाडिक. चित्तर हा, शहर की झलक सबसे अलग.
शहर की झलक सबसे अलग. शेर शेर
आता शेअर शेअर हा
शेर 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 की
शेर की झलक सबसे अलग.
शेअर मार्केटिंग.
मला काय करू?
तर आम्ही भेटतो आमचा वायरमॅन दादा महाडिक राजेश दादा.
राजेश राजेश माडे.
तर तू पर्यावरणाबद्दल काय सांगू शकतोस काय?
आता पर्यावरण मी मध्ये मी काय सांगू, आम्ही झाडं तोडतोय
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
पर्यावरणाची, पण एक अं, समाजाला स- एक हे देऊ शकतो की लाईन आमची, आम्ही मी एक वायरमन आहे, अं, लाईनच्या खाली झाडं लावू नका, आजूबाजूला तुम्ही झाडं लावण्याचा प्रयत्न करा, कारण अं, पर्यावरणाला अं, गरज आहे झाडाची, त्याच्यामुळे झाडे लागवा, झाडे लावा, झाडे लागवा.
मी काय बोलतोय, आपल्याला चांगला असा सल्ला दिलेला आहे राजेश दादा.
तुला काय मला विषय कळत नाही.
तो बोलतोय तसं तुम्ही आपल्या लाईनीखाली झाडे वगैरे लावू नका, ठीक आहे?
लावू नका, कारण ते तोडले जातात म्हणून, बाकी काय नाही.
ते तोडले जातात नंतर, त्याचा काही उपयोग नसतो.
हो.
ठीक आहे, चला बाय. काय पाहिजे?
सांग पण इथे.
महेश काहीतरी बोल तुझ्या फॅन फॉलोइंगला.
काय बोलू, काय बोलणार आता?
व्लॉगर
असं
पर्यावरण
पर्यावरण
Mahesh Mahadik यांच्याकडून असं उत्तम असं काम करताना म्हणजे वृक्षारोपण. आणि हे आमचे सहकारी मित्र
प्रणितजी तटकरे
प्रणितजी तटकरे खूपच म्हणजे असं घाम गाळतायत आणि कौतुकास्पद काम करताना.
सुंदर सुंदर.
सुंदर, एकदम सुंदर. तुम्ही काय बोलू शकता यांच्यासाठी?
आता आपण काय होणार बनण्याच्या आता पोरं पोरं मेहनत कर, आज पर्यावरण दिन आहे, त्या निमित्ताने पोरं मेहनत करतायत.
हो
आज एक झाला आणि उद्या पोरं
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
ते आणखी झाड करतील.
हो, ते तर आहेच. तर चला ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा गाईज,
आणि सपोर्ट करा.
सपोर्ट करा महेश दादांच्या युट्यूब चॅनलला.
बॅग घेतली. आजचा दिवस असा आपला पर्यावरण दिनानिमित्त झाडं लावून गेलेला आहे आणि त्यासाठी मला मदत करायला आलेला आयुष, त्याच्यामुळे काही शेअर करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट.